नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 14 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या बाजारभावामध्ये खूप मोठी वाढ बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, चला तर मग बघूया नाशिक तसेच महाराष्ट्रातील बाजार समितींमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे. चला तर मग पहिली बाजार समिती आहे येवला. येवला येथे उन्हाळी कांद्याची आवक 3200 क्विंटल एवढी झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1501 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला आंदरसूल. आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 1800 रुपये, जास्तीत जास्त दर 5011 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक. आवक 1811 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये, जास्तीत जास्त दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव हे हळूहळू वाढत चालले आहेत. तरीही सर्व शेतकरी मित्रांनो, आपला शेतीमाल हा योग्य ती प्रतवारी करून शेतकरी मित्रांनो बाजार समितीमध्ये विक्रीस आणावा. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.